मयत पोलीस अंमलदारांच्या कुटुंबियांना मोठा आधार, एक कोटीचा विमा मंजूर. अपघातात मयत झालेल्या पोलीस अंमलदारांच्या वारसांना प्रत्येकी एक कोटीचा विमा मंजूर, पोलीस अधीक्षकांच्या हस्ते धनादेश वाटप. बीड पोलीस दलातील पोलीस हवालदार श्री सुनील सुंदरराव घोळे यांचे अपघाती निधन झाले होते. तसेच दिनांक चोवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी पोलीस हवालदार सुभाष अजिनाथ तेलप यांचे सुद्धा अपघाती निधन झाले होते. दोन्ही पोलीस अंमलदारांच्या निधनाने त्यांच्या कुटुंबियांचा कमावता पुरुष गमावल्याने मोठा आधार गेला होता. परंतु दोन्ही पोलीस अंमलदारांनी मृत्यूपूर्वी त्यांचे सॅलरी अकाउंट भारतीय स्टेट बँकेत सॅलरी पॅकेज अकाउंटमध्ये वर्ग केल्याने सदर अकाउंटमध्ये पगार जमा होत असल्याने त्यांना स्टेट बँकेच्या योजनेचा लाभ मिळाला आहे. त्यामुळे त्यांच्या पश्चात त्यांच्या कुटुंबियांना मोठा आधार मिळाला. दोन्ही पोलीस अंमलदारांच्या मृत्यूनंतर भारतीय स्टेट बँकेमार्फत त्यांच्या कुटुंबियांना प्रत्येकी एक कोटी रुपयाचा विमा मंजूर करण्यात आला आहे. त्याबाबत त्याबाबत दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी मयत अंमलदार सुनील सुंदरराव घोळे यांचे वारस त्यांच्या पत्नी सुनीता सुनील घोळे यांना व मयत अंमलदार सुभाष अजिनाथ तेलप यांचे वारस त्यांच्या पत्नी पुष्पा सुभाष तेलप यांना प्रत्येकी एक कोटी रुपयाचा धनादेश देऊन मयत अंमलदारांना न्याय दिला आहे. यामुळे वारसांना मोठा आर्थिक व मानसिक आधार मिळाला आहे. सदर विमा मंजूर करण्यासाठी भारतीय स्टेट बँकेचे क्षेत्रीय प्रबंधक अमित धुळे, मुख्य प्रबंधक योगेश रेंदाळकर, सौरभ बलसारा, उपप्रबंधक निलेश कोकाटे यांनी त्यांच्या स्तरावर प्रयत्न करून सदर क्लेम मंजूर केले आहे. तर पोलीस अधीक्षक कार्यालयातील मानव संसाधनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कापुरे, कार्यालय अधीक्षक श्री नरसिंह कासेवाड यांनी सदर प्रकरणात पाठपुरावा केला होता.